नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala solar pump योजनेअंतर्गत आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की ज्या शेतकऱ्यांनी नवीन फॉर्म भरलेले आहेत आणि आता कालच भरपूर साऱ्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये येऊन गेल्या, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन केले आणि काही शेतकरी त्यात राहिलेले आहेत. त्या शेतकऱ्यांना पण आता वेंडर 2 ते 3 दिवसामध्ये ॲड होणारच आहे. तर काही शेतकऱ्यांना आता जे नवीन फॉर्म भरतायत त्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत, पण शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की पेमेंट करावे की नाही, कारण की एक बातमी अशी आलेली होती की GST कमी होणार आहे. तर मित्रांनो, GST कमी होणार आहे, 22 तारखेनंतर याची अपडेट येणार आहे. 22 तारखेनंतर GST कमी होण्याची शक्यता आहे. तरी त्या शेतकऱ्यांनी पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी थोडं थांबून घेणे, कारण की 22 तारखेनंतर पेमेंट करा, कारण की 22 तारखेनंतर आपल्याला कळणार आहे की GST कमी होणार आहे की नाही. आणि अशी शक्यता आहे की 60% GST ही कमी होणार आहे आणि 60% जर GST कमी होत असेल तर एका शेतकऱ्याला जवळपास 2,500 ते 3,000 रुपये त्याचे वाचणार आहे. तरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, पेमेंट ज्या शेतकऱ्यांनी अगोदरच करून टाकलेले आहेत अशा शेतकऱ्यांना सुद्धा GST ही कमी होणार आहे अशी अपेक्षा आहे, कारण की जर सरकारने GST कमी केली तर हा निर्णय हा सगळ्यांनाच लागू होतो. त्याकरिता ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केली आहे आता त्या शेतकऱ्यांना पेमेंटनुसार आता ते ग्राह्य धरतात की नाही हे बघणे गरजेचे आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला वेंडरचा फोन येत असेल की पेमेंट करा आणि आमची कंपनी सिलेक्ट करा, तर कोणत्याही वेंडरच्या याच्यामध्ये तुम्ही भानगडीत पडू नका, कारण की हे आपण स्वतः कंपनी निवडू शकतो, स्वतः पेमेंट करू शकतो. या वेंडरच्या भरोश्यावर बसू नका, कारण की भरपूर ठिकाणी फ्रॉड होत आहे, तुमच्या अकाउंटमधले पैसे हे कमी होत आहे, अशा भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण स्वतः वैयक्तिक हे काम करू शकतो. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट अजून बाकी आहे त्या शेतकऱ्यांनी अजून पेमेंट करू नका, कारण की 22 तारखेपर्यंत सर्व जे काही ते क्लिअर होणार आहे आणि जवळपास 3,000चा फायदा या शेतकऱ्यांना होणार आहे. तर आणि ज्या शेतकऱ्यांचे अजून वेंडर सिलेक्शन बाकी आहे त्या शेतकऱ्यांनासुद्धा कंपन्या ह्या 2 ते 3 दिवसामध्ये चांगल्या प्रकारच्या 8 कंपन्या ह्या ॲड होणार आहे. तरी तुम्ही पोर्टलवरती चेक करत राहणे, वारंवार पोर्टल बघत राहणे आणि वेंडर आल्यानंतर लगेच कंपनी सिलेक्ट करून घेणे. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला magel tyala solar pump योजनेअंतर्गत अपडेट ही मिळत राहील. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जो.